पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या ठाणे महिलाध्यक्षपदी मीनाताई अलिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राचार्य जोगेंद्र कवाडे यांनी नुकतेच नियुक्तीपत्र प्रदान केले. जोगेंद्र कवाडे यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्या म्हणून मीनाताई दादाराव अलिंग यांची ओळख आहे. याआधी त्यांनी वॉर्ड अध्यक्ष, ठाणे जिल्हा महासचिव, ठाणे शहराध्यक्ष अशी पदे भूषवली आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मीनाताई अलिंग या सामाजिक चळवळीत सक्रिय आहेत. त्यांच्या कामाची दखल घेऊनच त्यांनी जिल्हाध्यक्ष पदावरती नियुक्ती करण्यात आली आहे. प्राचार्य कवाडे यांनी नियुक्तीपत्र देताना मीनाताई अलिंग यांचे कौतुक केले. प्राचार्य कवाडे यांनी नियुक्तीपत्र देताना मीनाताई अलिंग यांचे कौतुक केले. तसेच पक्ष संघटना वाढवण्याचे आदेश दिले. याप्रसंगी उल्हासनगरचे माजी नगरसेवक प्रमोद टाले, रायगड जिल्हा युवा अध्यक्ष सचिन तांबे, महेंद्र पवार, आनंद कडाले, अनिल तू रुकमारे, बीड जिल्हा सचिव लक्ष्मण कांबळे, औरंगाबाद जिल्हाध्यक्ष दिलीप कापसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.